पुसद शहर पोलिसांनी केले जेरबंद. पुसद शहर पोलीस स्टेशन अप क्रमांक सहा दोन हजार चोवीस कलम तीनशे चौऱ्याण्णव चौतीस भादवीमधील फिर्यादी अभिजित सुभाष राठोड वय चोवीस वर्ष, राहणार शिवानगर मोहा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ हे दिनांक पाच एक दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा पंधरा वाजण्याच्या सुमारास फार्मसी कॉलेज मेन गेटच्या समोर रोडच्या बाजूला फोनवर बोलत असताना तेथे दोन मोसावर चार अज्ञात वय वीस ते बावीस वर्षाचे इसमांनी येऊन फिर्यादीस मारहाण करून फिर्यादीच्या हातातील रेडमी कंपनीचा किंमत रुपये दहा हजार रुपयेचा मोबाईल व खिशातील रोख रक्कम पाच हजार रुपये असा एकूण पंधरा हजार रुपयांचा मुद्देमाल फिर्यादीस मारहाण करून जबरदस्तीने काढून घेऊन फिर्यादीस धमकी देऊन त्याच्याजवळील मोसावरून तेथून पळून गेले वगैरे फिर्यादीवरून सदरचा गुन्हा दाखल करून तपासास घेतला. सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून माननीय पोलीस निरीक्षक साहेब उमेश बेसरकर यांनी सदरबाबत पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री पियुष जगताप साहेब, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद श्री पंकज अतुलकर साहेब यांनी माहिती देऊन त्यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे डी बी प्रमुख पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे व डी बी स्टाफ यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन गोपनीय व तांत्रिक पुराव्याच्या आधारे सदर अज्ञात आरोपींचा शोध घेऊन अतिशय कौशल्यपूर्ण रीतीने तपास केला असता सदरचा गुन्हा हा आरोपी अक अजय संतोष जाधव वय चोवीस, राहणार माणिकडोह, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ, कुणाल उर्फ दुर्गेश बाळू भगत वय एकोणीस वर्ष, राहणार शिवाजी वॉर्ड पुसद, अमोल विलास सुरोशे वय चोवीस वर्ष, राहणार महावीरनगर पुसद, अक्षय उर्फ पार्थ अरुण निकम वय वीस वर्ष, राहणार विठाळा वॉर्ड पुसद, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यांनी केल्याचे निष्पन्न झाल्याने त्यांना अतिशय शिताफीने वेगवेगळ्या ठिकाणावरून सापळा रचून ताब्यात घेऊन गुन्ह्यात अटक करून त्यांनी फिर्यादी यास मारहाण करून जबरदस्तीने काढून घेतलेला रेडमी कंपनीचा मोबाईल किंमत रुपये दहा हजार, रोख रक्कम दोन हजार व गुन्ह्यात वापरलेल्या दोन मोसा एकूण किंमत रुपये एक लाख असा एकूण एक लाख बारा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. न्यायालयाने आरोपींना नऊ एक दोन हजार चोवीस रोजीपर्यंत पोलीस कमा पोलीस कोठडी रिमांड केलेली आहे. पुसद तालुका प्रतिनिधी शेख फिरोज गनी, इसापूर धरण.